नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बिना पीठ भिजवता डोसा, पण तो डाळ तांदळाचाच असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि इन्स्टंट बनणारा आहे. अर्ध्या ते पाऊण तासात बनणारा आजचा आपला डोसा आहे. म्हणजे यासाठी आदल्या दिवशी डाळ तांदूळ भिजवून वाटणं या सगळ्या प्रोसेसपासून मुक्तता भेटणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवात करूयात रेसिपीला. एक मोठा बाउल घ्यायचा आहे, वर अशा प्रकारची चाळणी ठेवून घ्या. त्यामध्ये 1.5 वाटी आपण तांदूळ टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 4 ते 5 चमचे उडदाची डाळ आपण त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर उडदाची डाळ ही आपल्याला थोडीशी कमीच टाकायची आहे, कारण त्यामुळे थोडंसं चिकटपणा येण्याची शक्यताही जास्त असते. तर आता त्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे की 1 कप पोहे त्यामध्ये टाकायचे आहेत. पोह्यामुळे आपल्या पिठाला थोडासा जाळीदारपणा येतो डोशाला, त्यासाठी आपण त्यामध्ये 1 कप पोहे टाकून घेतलेले आहेत. आता या सगळ्या मिश्रणाला आपल्याला व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुते वेळेस आपल्याला एक 5 मिनिटे त्याला तसंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे, ज्यामुळे ते व्यवस्थित आतमध्येपर्यंत पाणी शोषून घेतील आणि थोडेसे मऊ होतील. यासाठी एक 5 मिनिटानंतर आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून काढून घ्यायचं आहे 5 मिनिटानंतर आणि त्याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपलं चांगलं असा याला धुवून झालेला आहे. आता याला काढून घेऊयात. खालचं पाणी टाकून द्यायचं आहे आणि यालाच आपल्याला अशाच पद्धतीत वाटून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंही पाणी न घालता आपल्याला याला आधी वाटून घ्यायचं आहे. चांगलं वाटून घ्या, नंतर मग आपण त्यामध्ये पाणी वगैरे पुढच्या गोष्टी ॲड करणार आहोत. तर आधी याला तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने वाटून घेतलेला आहे, जाडसर वाटलेला आहे. आता त्यामध्ये मी ताक वापरते, 2 वाट्या ताक मी यामध्ये वापरलेला आहे. ताक नसेल तर दह्याचा वापर करू शकता आणि जर दही नसेल तर लिंबू आपण त्यामध्ये वापरू शकता. साधारण अर्धा लिंबू आपल्याला यासाठी लागेल. लिंबाचा रस यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता त्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी आणि थोडीशी साखर आपण टाकतोय. साखर यासाठी टाकायची की आपल्या डोशाला हा कलर चांगला येतो, जो हॉटेलमध्ये लालसर रंग येतो तशा पद्धतीचा कलर आपल्या डोशाला येतो. यासाठी आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे आणि त्याला मस्तपैकी वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे बॅटर वाटून झालेलं आहे. जर जाडसर वाटत असेल तर त्याच चाळणीने थोडंसं गाळून घेऊ शकता आणि जर जाडसर आलेला मधला ते टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्या पिठाला 15 मिनिटांसाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता साईडला ठेवून देऊयात आणि 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता त्यामध्ये आपल्याला इनोची पुडी टाकून घ्यायची आहे. यामुळे आपलं पीठ हे फुगलं जातं आणि आपला डोसा हा बनायला सोपा होतो. तर अशा पद्धतीने आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडंसं पाणी टाकूयात ज्यामुळे आपला इनो हा ॲक्टिव्ह होईल आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मीठ वगैरे टाकायची गरज अजिबात नाही, कारण आपण बॅटर बनवते वेळेसच त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता पीठही चांगलं फुगल्यासारखं झालेलं आहे. आता बारी येते ती आपला डोसा बनवण्याची. तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या डोश्याच्या रेसिपीला. तर तवा गरम करायला ठेवलेला आहे. मीडियम फ्लेमवर ठेवा, जास्त तवा गरम व्हायला नको. जास्त गरम झाला तर आपलं पीठ हे पसरलं जाणार नाही आणि डोसाही व्यवस्थित बनणार नाही. हलका गरम असायला हवा. आता चला तेल टाकून व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. त्यावर बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि गोल शेपमध्ये त्याला आपल्याला फिरवत राहायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपला हा डोसा मस्तपैकी जाळीदार दिसतोसुद्धा आहे. सो आता आपण पीठ जास्त वेळ भिजवलेलं नाही, यासाठी आपल्याला त्याला व्यवस्थित आतमधून वाफवण्यासाठी त्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 1-2 मिनिटे झाकून ठेवूयात आणि 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला हा डोसा मस्तपैकी खालच्या साईडनेही लालसर झालेला आहे आणि अशा प्रकारे आपला हा डोसा बनवून तयार झालेला आहे. तो अशा प्रकारे डोसा तयार झालेला आहे आणि घरी एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा, अन्न वाया घालू नका. धन्यवाद.